आषाढी वारीचा उत्साह वारकऱ्याच्या मनामध्ये ओसंडून वाहताना सध्या आपल्याला दिसत आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने वारकऱ्यांना विठ्ठलाचे वेड लागले आहे. आषाढी व कार्तिकी वारीच्या निमित्ताने लाखोच्या संख्येने भाविकाचा मेळा, त्याचबरोबर वारकऱ्यांचा मेळा पंढरपुरात भरत असतो. टाळ मृदुंगाच्या गजरात वारकरी तल्लीन होऊन, बेभान होऊन विठ्ठल विठ्ठल नाम गजरात नाचत व गात असतात. असा हा विठ्ठल पंढरपूरला आला कसा, त्याचबरोबर कोणासाठी आला, लाखोंना वेड लावणारा विठ्ठल म्हणजे नेमका कुणाचे रूप आहे, या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे आपले विठुराया फक्त महाराष्ट्राचेच नव्हे, कर्नाटक, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश अशा राज्यातील लोकांचे आराध्य दैवत असलेले आपले विठू माऊली हे पंढरपूरला आले कसे, हा प्रश्न कधी तुमच्या मनात पडला का? याच प्रश्नाचे उत्तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. ही आख्यायिका जी आहे ती भक्त पुंडलिकाच्या जीवनाशी निगडीत आहे. सुरुवातीला भक्त पुंडलिक यांच्या मागच्या जन्माचा थोडासा आपण इतिहास जाणून घेऊया. द्वापार युगात कुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होता. देव व दानवामध्ये युद्ध सुरू असताना देवांनी राजाकडून मदत मागितली. मदत मागितल्यानंतर राजाने पराक्रम दाखवून देवांना विजय मिळवून दिला. परंतु त्याच्या बदल्यात कुचकुंद राजाने देवाकडे एक वर मागितला. कुचकुंद राजा असा म्हणाला की मी खूप थकलो आहे, माझे खूप श्रम झाले आहे, मला एकाकी गाढ निद्रा हवी आहे. जो कोणी माझी निद्रा भंग करील त्याच्यावर माझी दृष्टी पडताच तो भंग व्हावा, असा मला आशीर्वाद द्या. देवाने तथास्तु म्हटलं. राजा गुहेत जाऊन निद्राधीन झाला. त्यानंतर विष्णू कृष्ण अवतारामध्ये असताना जरासंघाकडून कालयोग नावाचा अत्यंत बलाढ्य राक्षस युद्धासाठी आला. तो राक्षस शस्त्रास्त्राने मरणार नव्हता. मग भगवान श्रीकृष्णाने युक्तीने त्याला मारायचे ठरवले. भगवान श्रीकृष्णाने चतुराईने बलाढ्य राक्षसात ज्या गुहेत राजा निद्राधीन झाला होता त्या गुहेत त्याला घेऊन गेले. गुहेत गेल्यानंतर राजा कुचकुंदाच्या अंगावर भगवान श्रीकृष्णाने आपला शेला टाकला व स्वतः अंधारात लपून बसले.
राक्षसाला असे वाटले की भगवान श्रीकृष्णच इथं झोपलेले आहेत व राक्षसाने भगवान श्रीकृष्ण समजून राजा मुचकुंदावरच प्रहार केला. त्यामुळे राजाची निद्रा भंग झाली आणि त्याने त्याच्याकडे क्रोधाने पाहिले. क्रोधाने पाहताक्षणी तो राक्षस जळून खाक झाला, कारण राजाला तसे वरदान भेटले होते. त्यानंतर कुचकुंद राजाला श्रीकृष्णाने प्रत्यक्ष दर्शन देऊन सर्व काही सांगितले. नंतर कुचकुंद राजाने आता दृष्टीच पडे ऐसाची स्थिर आहे असे भगवान श्रीकृष्णाला म्हटल्यानंतर भगवान कृष्णाने पुढील जन्मी मी तुझी इच्छा पूर्ण करील असे वचन दिले. त्यापुढे कलियुगात डिंडीरवनात म्हणजेच पंढरपुरात ब्राह्मण कुटुंबाच्या घरी जानुदेव व माता सत्यवती यांच्या पोटी भक्त पुंडलिकाने जन्म घेतला. भक्त पुंडलिक लहानपणापासूनच खूप वाईट स्वभावाचे होते.
त्यांचा खूप ते छळ करत होते.
ते माता-पित्याचा खूप छळ करत असत, त्यांना खूप त्रास देत असत.
त्यानंतर आईवडिलांनी त्यांचे लग्न करून दिले.
त्यानंतर माता-पित्यांनी असं ठरवलं की भक्त पुंडलिकाचं लग्न करायचं. लग्न झाल्यानंतर तरी भक्त पुंडलिकाचा स्वभाव बदलेल, परंतु तरी पण भक्त पुंडलिकाचा काही स्वभाव बदलला नाही. त्यानंतर माता पिता, भक्त पुंडलिक व बायको काशी यात्रेला निघाले. काशी यात्रेला जात असताना रस्त्यात ते कुकुटमुनीच्या आश्रमात वास्तव्यास राहिले. कुकुटमुनींना मातापित्याची सेवा केल्याने त्यांच्या आशीर्वादाने अलौकिक असे सामर्थ्य प्राप्त झाले होते व गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही नद्या ऋषीमुनींच्या सेवा करत असत. हे प्रत्यक्ष पुंडलिकाने पाहिले. तेव्हा या तिन्ही नद्यांनी देवीच्या रूपात येऊन भक्त पुंडलिकांना दृष्टांत दिला. दृष्टांतानंतर भक्त पुंडलिकांनी माता पित्याच्या अखंड सेवेची दीक्षा घेतली. त्यानंतर भक्त पुंडलिक डिंडीरवनामध्ये मातापित्यांची मनोभावे सेवा करू लागले. इकडे मात्र श्रीकृष्णांना मुख्य भार्यापैकी राधिका देवीला जवळ बसलेलं बघून रुक्मिणी देवीला खूप राग आला. श्रीकृष्णावर रागावून रुक्मिणी देवी डिंडीरवनामध्ये तपश्चर्या करण्यासाठी निघून गेल्या. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला परत घेऊन येण्यासाठी, त्यांचा रुसवा घालवण्यासाठी दिंडीरवनात गेले. दिंडीरवनात येताच भगवान श्रीकृष्णाला त्यांच्या भक्ताची आठवण झाली व ते भक्त पुंडलिकांना दर्शन देण्यासाठी त्यांच्या घरी गेले. त्यांच्या घरी गेल्यानंतर भक्त पुंडलिक मातापित्याच्या सेवामध्ये मग्न होते. हे पाहून भगवान भगवान श्रीकृष्णांना भक्त पुंडलिक मातापित्याच्या सेवेमध्ये मग्न असताना पाहून खूप आनंद झाला. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने भक्त पुंडलिकाला विठ्ठलाच्या रूपामध्ये येऊन प्रत्यक्ष दर्शन दिले. परंतु भक्त पुंडलिक मातापित्यांच्या सेवेमध्ये एवढे मग्न होते की त्यांनी देवाला सेवा होईपर्यंत थांबण्याची विनंती दिली व भगवान श्रीकृष्णाकडे म्हणजेच विठ्ठलाकडे त्यांनी उभं राहण्यासाठी वीट फेकली. भगवान श्रीकृष्ण विठ्ठल रूपात भक्तासाठी विटेवर उभे राहिले. असे म्हटले जाते की युगे अठ्ठावीस भक्तासाठी विठ्ठल आणखीन पण उभे आहेत अशी सर्व भक्तांची धारणा आहे. म्हणून आजही विठ्ठलाच्या दर्शनापूर्वी भक्त पुंडलिकाचे दर्शन घेतले जाते. भक्त पुंडलिकाच्या दर्शनानंतरच विठ्ठलाचे दर्शन घेतले जाते अशीही यामागची धारणा आहे. दुसरी कथा अशी की दिंडीरवनात एक डिंडीरव नावाचा राक्षस होता. तो राक्षस चौदा भुवनातील लोकांना त्रास देत होता. यामुळे भगवान श्री विष्णू यांनी मल्लिकार्जुन शिवाचं रूप घेतलं आणि डिंडीरव राक्षसाचा लोखंडाच्या गद्याने त्याच्यावर प्रहार करून त्याचा वध केला. अशी देखील एक छोटीशी गोष्ट सांगितली जाते. त्यामुळे पंढरपूरला अनेक नावांनी ओळखले जाते. त्यामध्ये नंबर एक म्हणजे दिंडीरवन, त्याचबरोबर लोहदंड, क्षेत्र गदातीर्थ, सूर्यतीर्थ असे अनेक नावाने आपल्या विठ्ठलाच्या पंढरपूरला ओळखले जाते. अशा प्रकारे सर्वांना वेड लावणारे विठ्ठल पंढरपुरामध्ये प्रकट झाले. ही गोष्ट किंवा ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवनवीन माहिती घेऊन आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत विसरू नका, Pari Queen Video चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर शेअर करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.